हॅलो फ्रेंड्स, आज मी दुधापासून मस्त अशी एक मिठाई बनवली आहे. ही मिठाई मला खूपच छान वाटली म्हणून हा मिठाईचा व्हिडिओ मी ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे. नक्की तुम्ही एकदा ही ट्राय करा. एकदम भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही ती उपवासासाठी पण खाऊ शकता. कोणत्याही सणाला तुम्ही ही मिठाई बनवू शकता. अगदी तुमच्या घरात काही गोड खायचं वाटलं, मन झालं तर तुम्ही पटकन ही मिठाई बनवू शकता. छान अशी आपण ही मिठाई कशी बनवली आहे ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी एक पॅन ठेवला आहे गॅसवरती गरम करायला. त्यामध्ये मी 2 कप हे दूध घेतलं आहे. दूध मी हे साधंच घेतलं आहे, अमूलचं. तुम्ही फुल क्रीमचं सुद्धा यासाठी वापरू शकता, पण तसं फारशी काही गरज नाही. हे सुद्धा तुम्ही वापरले तरीही आपली मिठाई खूप छान होणार आहे. हे दूध आपण बारीक गॅसवरती छान असं गरम करून घेणार आहोत. गरम करताना आपल्याला फक्त एकदा याला उकळी येऊन द्यायची आहे. आता ही मिठाई आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. आता इथे मी मोजून 3 काजू घेतले आहेत, 3 बदाम घेतले आहेत आणि 2 वेलची घेतली आहे. आता वेलची आपल्याला अशीच नाही टाकायची, आता ती सोलायची. आता याचे दाणे आपल्याला काही मोजायचे नाही बरं का. आता नाहीतर तुम्ही म्हणाल आता काजू बदाम आपण मोजून घेतले तर वेलचीचे दाणेसुद्धा आपण मोजून घेऊया. तसं नाही करायचं बरं का, नाहीतर तुम्ही ते कराल. हे आपल्याला थोडेसे अर्धवट कुटून घ्यायचे आहे, त्याची पावडर काही आपल्याला करायची नाही, म्हणून मी हे खलबत्त्यातच करत आहे. मिक्सरमध्ये काय होतं, त्याची पावडरसुद्धा होते, म्हणून आपण खलबत्त्यातच करत आहोत. अशा पद्धतीने आपली ही बारीक करून झाले आहे ड्रायफ्रूट. आता आपण दूध बघूया. आपले दूध छान असे उकळले आहे. ह्या दुधामध्ये आपण आता हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतले होते ते हे टाकून घेणार आहोत. या ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही कोणतेही अजून वापरले तरी चालतील. आता परत एकदा आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया आणि आजूबाजूला लागलेलं दूधसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही मिठाई मी जेव्हा बनवली ना, मला ती इतकी आवडली म्हणून सांगू, आणि मला असं वाटलंच की हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर केलाच पाहिजे, तुम्हालासुद्धा ही मिठाई बनवताच आली पाहिजे. आता यामध्ये मी 4 चमचे साखर घालून घेतली आहे. एवढी साखर ह्या एवढ्या दुधासाठी पुरेसे आहे गोडीसाठी. अगदी डायबिटीज जे पेशंट असतात ना त्यांनासुद्धा ही मिठाई छान मस्तपैकी एन्जॉय करता येईल. आता ही मिठाई बनवण्यासाठी मी इथे मिल्क पावडर घेतली आहे. ही मिल्क पावडर मी 4 चमचे इथे वापरली आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे आपलं दूध हे छान असं घट्ट होणार आहे. यामध्ये आपण काही खव्याचा वापर नाही केला, फक्त मिल्क पावडरने सुद्धा आपली मिठाई मस्त एकदम छान होणार आहे. आता अशा पद्धतीने आपण ही मिल्क या पावडर यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अजिबात गुठळ्या होत नाही, मस्तपैकी ही मेल्ट होऊन जाते दुधामध्ये.
आता ही मिठाई छान अशी होण्यासाठी आपण यामध्ये 8 चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट मी घरीच बनवलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केला आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता मी घरच्या घरी कशा पद्धतीने डेसिकेटेड कोकोनट बनवले आहे. आता हे आपल्याला ह्या दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, आपली मिठाई एकदम छान अशी मस्त लागणार आहे. डेसिकेटेड कोकोनट नसेल तुमच्या घरी तर अगदी ओला नारळ जरी तुम्ही टाकला ना तरी छान मिठाई होते. आता ही मिठाई बनवताना माझा हात खूप दुखला आणि माझा पॅनही चांगला दमला. मग मी काय केलं, दुसऱ्या हाताने परत हलवायला घेतलं. आता डेसिकेटेड कोकोनट टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता पाहिलं तर तुम्हाला कळेल बघा किती घट्ट व्हायला लागलं आहे. मीडियम गॅसवरती गॅस ठेवल्यामुळे हे पटकन घट्ट होतं. अशा पद्धतीने आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे आणि हे बनवताना आपल्याला नॉनस्टिक कढई किंवा जाड बुडाची कढई वापरायची आहे किंवा नॉनस्टिक पॅनसुद्धा वापरायचा आहे. आता मी इथे पॅनच वापरला की नाही. आता अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण छान असं घट्ट झालं आहे. अगदी 2 मिनिटातच तयार होणार आहे बरं का. आता मस्तपैकी हे आपलं मिश्रण खव्यासारखंच दिसतंय, अगदी खवाच म्हटलं तरी चालेल. आपण याच्यासाठी काही वेगळा खवा बनवला नाही, हाच खवा आपला तयार झाला आहे. छान असं आता घट्ट झाला आहे. आता ह्या स्टेजला मी ना गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून आपण 1-2 मिनिटासाठी हे हलवून घेणार आहोत. म्हणजे काय होणार आहे, आपलं हे मिश्रण छान असं मिक्स होणार आहे. आता मी हे मिश्रण काय करणार आहे बघते. आता याचा छान असा गोळा तयार झाला म्हणजे आपलं हे मिश्रण परफेक्ट मिठाई बनवण्यासाठी एकदम परफेक्ट तयार झालं आहे. आता मी हे ताटामध्ये काढून घेते, म्हणजे थोडंसं थंड होईल. आता आपल्याला गरम गरम जर करायला गेलो तर हाताला चटका बसणार की नाही, मग आपण हे थोडंसं थंड करून घेऊया. 1-2 मिनिटामध्ये हे थंड होणार. थंड होऊन झाल्यानंतर मी आता छान मस्तपैकी याची मिठाई बनवणार आहे. तुम्ही बर्फी बनवू शकता, पेढा बनवू शकता. आता मी एक छोटासा गोळा घेतला आहे हाताने आणि त्यालाच हाताने असं छान असं दाबून घेते आहे. आता मी पेढाच बनवते आहे, पण थोडासा वेगळ्या आकाराचा बनवणार आहे बरं का. छान दिसतो बरं का असा आकाराचा पेढा. मस्तपैकी दोन्ही हाताने याला मस्त आकार देऊन घेतला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे मी कशा पद्धतीने बनवते आहे. अशा पद्धतीने माझा पेढा तयार झाला आहे मस्तपैकी. आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि सगळे पेढे मी अशाच पद्धतीने बनवते. आपण काय करतो, आपल्याला मिठाई पाहिजे असेल तर जाऊन आपण मार्केटमध्ये जातो आणि दुकानातून घेऊन येतो. पण अशाच पद्धतीने आपण जर मिठाई घरीच बनवली तर अरे वा, किती मस्त आपण मिठाई तयार करू शकतो. एकदा तरी तुम्ही नक्कीही ट्राय करा. आपले हे पेढे अतिशय सुंदर सुरेख दिसण्यासाठी मी याच्यावर थोडासा कलर लावला आहे.
ऑरेंज कलरचा. आणि यावरती मी केशरच्या काड्या ठेवते, म्हणजे आपली मिठाई अगदी दुकानात भेटते ना तशीच दिसणार आहे. आजच्या ह्या मिठाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून तुम्ही नक्की नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी परत एकदा घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.